नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही कशा आहात? आनंदात आहात ना? तर आनंदातच राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, कसं माहीत आहे का, आपण आज तुमच्यासाठी चांगली अशी नवीन व्हिडिओ घेऊन येत आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या कोंबड्यांना जु पिसू यांचा त्रास भरपूर होतो आणि ही मग खोड कोंबड्या असल्या किंवा अंड्यावर कोंबड्या असल्या का या त्यांना भरपूर प्रमाणात जु पिसं होतात आणि याच्यामुळे आपल्याला भरपूर त्रास होतो. म्हणजे कुठल्याही कोंबडीला आपण हात लावायचा की नाही असा विचार करायला लागतो. तर या बाबतीत माझंसुद्धा असंच होतं. तर मी आता एक उपाय मला मिळालेला आहे, तर तो उपाय आता तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे आपण तो आपण आपल्या फार्मवर अंमलात आणायचा त्या तुम्हाला सर्व माहिती देतो. तर चला पाहूया कशा प्रकारे करायचं आहे ते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही आहे घंटाचाप मशेरी आहे. तर ही मशेरी आपल्याला दुकानावर सहजरित्या दहा रुपये किंवा पंधरा रुपये जसं ठिकाण असेल त्या ठिकाणावर मिळते. तर तुम्ही घंटाचाप वापरू शकता, हत्तीचाप वापरू वापरू शकता. फक्त एक शाहीन मशेरी येते, ती शाहीन मशेरी तुम्ही नावातच समजलं असेल शाहीन म्हणून, तर ती नाही वापरायची आपल्याला. बाकी कुठल्याही प्रकारची मशेरी असते ना, सहज आपल्या गावामध्ये कुठल्याही दुकानावर अवेलेबल असतात अशा मशेरी. तर अशी आपल्याला मशेरीचा पॉकेट घ्यायचा आहे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे टाकायचं आहे ते. आता मी फोडतोय. तर तर ही बघा मित्रांनो, ही मशेरी आहे घंटाचाप मशेरी आणि अशी मशेरी असते, अशा चॉकलेटी कलरची मशेरी असते ना, ती चालते आपल्याला सर्वकडे. तर असे आपल्याला आहे ना खोड कोंबड्या बसवतो आपण अंडे ठेवून, त्या टायमाला त्यांच्यामध्ये थोडे थोडे टाकायचे आहे आणि ज्या आपले डबे अंडे घालण्यासाठी असतात ना त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे प्रत्येक डब्यामध्ये थोडी थोडी टाकतो. हे बघा, आता आहे ना हे थोडी थोडी चिमट चिमट भर आपले असे प्रत्येक डब्यामध्ये टाकून द्यायची, जेणेकरून आपल्या याच्यात जो पिसं होत नाही आहेत. असे हे अंडे देण्याचे माझे डबे आहेत सर्व, तर त्यांच्यात टाकून ठेवतो. म्हणजे ज्या आपल्या कोंबड्या असतात ना ऑलरेडी, आता हे कोंबडे बसलेले आहेत त्याच्या साईडने टाकून ठेवतो. म्हणजे जो पिसं जर होत असले ना ते होत नाही आहेत, म्हणजे नव्वद टक्के तरी फरक पडतोय. मी आता स्वतः वापरतोय आणि म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे.
हे बघा, तर प्रत्येक आहे ना याच्यामध्ये डब्यामध्ये आपल्याला असे सर्वकडं टाकून घ्यायचे थोडी थोडी. आता माझ्या कोंबड्या सध्या कमी आहेत म्हणून मी एकच पुडा म्हणजे आठवड्याला टाकतो. दर आठवड्याला एक पुडा प्रत्येक म्हणजे सर्वकडं टाकतो. तुमच्या ज्या कोंबड्या भरपूर असतील त्या प्रमाणात टाकून घ्यायचं आहे तुम्ही. आठवड्याला एक पुडा टाकला ना की आपल्याला भरपूर होतं आहे. जो पिसं म्हणजे होतच नाही आहेत. तर वापरून बघा आधी तुम्ही, नंतर तुम्हाला समजेल कसं फरक पडतं आहे. याच्या अगोदर मला भरपूर त्रास व्हायचा जो पिसांचा, तर आता कमी होतो त्रास. कमी म्हणजे भरपूर कमीच प्रमाणात होतो आहे. हे बघा, हे सर्व मशिरी आहे. हा त्याचा पॅकिंगसाठी पाला असतो. तर सर्व डब्यामध्ये भरपूर असते, तर सर्व डब्यामध्ये भरपूर प्रमाणात थोडं थोडं टाकायचं आहे. हे बघा, आता माझ्या डब्यात आहे ना टाकलेलं आहे, ते तुम्हाला पिवलं पिवलं दिसतंय ना, ते आहे. तर सर्व डब्यात टाकून घेतोय मी, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना व्हायला नको. आणि कसं आहे तर कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आपल्याला कोंबड्या आहेत फक्त आपल्या फार्ममध्ये रात्रीच्या वेळी मिळू शकतात. गावरान कोंबड्या ज्या देशी असतात ना त्या रात्रीच्या वेळी मिळतात. आणि आपण त्यांना क्लीनर म्हणून औषध आहे एक, त्याच्यामध्ये आपण बाल्टीमध्ये घेऊन आपण त्यांना पूर्ण डोका न भिजवता अशा प्रकारे आपण त्यांच्यावर उपचार करत असतो जो पिसांसाठी, आणि आपण तो उपाय करत असतो. आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता ह्या आपल्या खोड कोंबड्या आहेत. हे बघा, इथे खोड कोंबड्या आहेत. आता तुम्हाला एकतरी जु पिसू दिसतोय का बघा त्यांच्या चेहऱ्यावर, एक पण दिसणार नाही, कारण की आपला आता उपाय हा चांगला आहे. एक तरी दिसतोय का बघा, नाहीतर भरपूर असे जो पिसं असतात खोड कोंबड्यांवर. तर यांच्यासुद्धा मी काय करतो, हे बघा साईडला टाकून देतोय, म्हणजे त्या आजूबाजूला हलणार जेव्हा इकडे तिकडे तेव्हा ते शेवटीला त्यांच्या शरीराला लागणार असं टाकून दिलंय. त्यांना काही याची इजा नाही होत, फक्त कमी प्रमाणात टाकायचं, जास्त प्रमाणात नाही टाकायचं, म्हणजे आपल्या कोंबड्यांना जो पिसं व्हायला नको. आणि शक्यतो जास्त खोड कोंबड्या असतात ना तिथेच आपल्याला प्रॉब्लेम होतो जो पिसांचा. तर असं आपल्याला करायचं आहे आणि सर्वकडं टाकून घ्यायचं आहे.
नो व्हाईट कलरचा तुम्ही तो पिल्ला पाहू शकता. आपण याच्यावर कोरायजाचा उपचार केला होता. आपली कोरायजाची व्हिडिओ आहे. तर तुम्हाला बोल जसं बोलल्याप्रमाणे दाखवतो, हा पिल्ला आपला व्यवस्थित चांगला झाला आहे. पाहू शकता त्याचा डोला किती सुजलेला होता तुम्ही आता, आणि आता भरपूर चांगला पिल्ला झाला आहे. हे बघा, आता बाहेर फिरतोय व्यवस्थित, मस्त उकडून वगैरे खातोय. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवला, लक्षात आलं म्हणून. तर मित्रांनो, तुम्ही आपला उपाय बघितला, कसा वाटला तुम्हाला? आणि कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, आपल्या ज्या गावरान कोंबड्या आहेत ना, त्यांना आपण त्या आपल्याला फक्त रात्रीच फार्ममध्ये भेटतात आणि दिवसभर आपण त्यांना पकडू शकत नाही, कारण की अर्ध्या झाडावर जातात, आणखीन आपण माचली केलेली असते त्याच्यावर असतात आणि ते आपल्याला शक्यतो भेटत नाही आहेत कोंबड्या. तर त्या कारणामुळे आपल्याला हा उपाय सोयीस्कर असतो. आणि पूर्ण कोंबड्या आपण क्लीनर एक औषध आहे, तर त्याच्यामध्ये तो औषध काय करतात माहिती आहे का, बाल्टीमध्ये घेतात आणि बाल्टीमध्ये कोंबडी बुडवतात, फक्त डोका नाही बुडवत, आणि असं करतात त्याच्यावर उपाय. तर ते उपाय आपल्याला गावरान कोंबडीवर करणं शक्य नाही आहे, कारण की किती कोंबड्या आपण पकडणार आणि तसं करणार. तर हा उपाय चांगला आहे, मी स्वतः वापरतोय, मला भरपूर फरक आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा वापरून बघा, तुम्हाला काय फरक पडतो आणि मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो, हे आठवड्यातून एक पुडा टाकला ना तरी चालतो. आता तुमच्या कोंबड्या समजा दोनशे चारशे असतील तर जास्त टाका, म्हणजे सगळीकडे पुरेल असं पुढे जास्त घ्या आणि करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ANANYA FARM चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फार्म परिवारचे हिस्सा व्हा आणि असं छान छान व्हिडिओमध्ये भेटत जाऊ मित्रांनो. बाय बाय, धन्यवाद मित्रांनो.